नमस्कार, रिद्धी व्हॉइस स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. त्याग भाग एक. प्रेम हा शब्द एवढा सुंदर आहे तर त्याची अनुभूती तर त्यापेक्षाही सुंदर असेल, नाही का? राधाकृष्ण, लैला मजनू, हीर रांझा या सर्वांनी तर या प्रेमाला अमरत्व प्रदान केले. संत कबीर देखील म्हणतात, ढाई आखर प्रेम का पडे सो पंडित होय. ज्याला या प्रेमाचा खरा अर्थ उलगडला तो या जगात निरंतर अमर झालाय. अशीच एक प्रेम कहाणी मी आज आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. जर माझ्यामुळे चुकून कोणाच्या भावना दुखावल्या गेल्या तर माफ करावे. रोजप्रमाणेच आजही संजय पहाटेच उठून मॉर्निंग वॉकला निघाला. मात्र आजचं वातावरण त्याला खूपच सुंदर वाटत होतं. पाऊस येऊन गेल्यामुळे सगळे रस्ते, झाडे, वेली त्यात न्हावून निघाले होते. आभाळ निळ्या जांभळ्या ढगांनी व्यापले होते. त्यात मधुमालतीचा सुगंध मिश्रित गार वारा अंगाला स्पर्शून जाताना मन मोहून टाकत होतं. या साऱ्याचा आनंद घेत प्रसन्न चित्ताने तो रस्त्यावर जात होता. आता हळूहळू रस्त्याच्या दूर कडेला सूर्यही वर येऊ लागला होता. तसा तो रोजच या भास्कराचे दर्शन घ्यायचा, मात्र हा सूर्योदय सुद्धा त्याला नवखा भासत होता. एवढ्यातच अचानक सूर्योदयाच्या दिशेने एक काळी सावळी त्याच्या दिशेने येताना दिसली. ती जशी जशी जवळ येत येऊ लागली तसे त्याला जाणवले की ती एखादी तरुणी असावी. डोळ्यासमोर असलेल्या सूर्यप्रकाशाने तो तिला बघू शकत नव्हता. त्यामुळे तो तिच्या जवळ येण्याची वाट बघत तिथेच रस्त्याच्या कडेला थांबला. काही क्षणातच ती तरुणी त्याच्यासमोर आली. तिचे रूप सौंदर्य बघून संजय जणू स्वतःला हरवूनच बसला होता. तिचे वाऱ्यावर उडणारे काळेभोर केस, तिचे बोलके डोळे, ओठ जणू गुलाबी पाकळ्या, दुधाळ वर्ण, सडपातळ बांधा, तो अगदी भारावून गेला होता. डोळ्याच्या पापण्या न हलवता तो एकटक तिला न्याहाळत होता. तिच्याही ते लक्षात आले होते आणि तीही त्याच्या नजरेला एक कटाक्ष त्याच्याकडे क टाकत त्याला मागे सारत पुढे निघून गेली. मात्र संजय अजूनही ती त्याच्या डोळ्याच्या आड जातपर्यंत तिच्या पाठमोऱ्या देहाकडे बघत तिथेच उभा राहिला. जणू काही काळ वेळ थांबून गेला होता. इतक्यात भूकंप झाल्यागत तो हलला आणि भानावर आला. संजय म्हणाला, अरे यार, वेडी आहेस का? कोणी एवढ्या जोराने हलवतं का कोणाला? संजीवनी म्हणाले, महाराज कुठल्या तंद्रीत? दहा मिनिटं झाली आहे तुला हाक मारते आहे. आणि काय रे, एवढं टक लावून त्या रस्त्याकडे काय बघत होतास? संजय म्हणाला गालातल्या गालात, काहीच नाही, चल निघूया, नाहीतर उशीर होईल ऑफिसला जायला. संजीवनी म्हणाले, जी जनाब, जैसा आप कहे, आपका हुकुम सर आंखों पर. संजय म्हणाला, ओय फिल्मी, चला आता. संजीवनी आणि संजय हे दोघेही बालमित्र मैत्रीण. दोघांचे वडील सुद्धा जिगरी दोस्त असल्याने दोन्ही कुटुंब एकच वा वाटत होते. संजय संजीवनी सुद्धा सोबतच मोठे झाले.
शिवाय एकाच वयाचे असल्याने ते खूप जिवलग मित्र बनले होते. एकमेकांशिवाय दोघांचे पानही हलायचे नाही. त्यामुळे त्यांचे आई वडील सुद्धा त्यांना जीव संजू या नावानेच हाक मारायचे. ते एकमेकांचा आरसा होते. त्यांची मैत्री तर जगजाहीर होती. मैत्रीचा जरा साधा विषय कुठे निघाला तर मोठ्या अभिमानाने जीव संजूचंच नाव घेतलं जायचं. संजय एक मल्टीनॅशनल कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर होता, तर संजीवनी ड्रेस डिझायनर होती. तिचं स्वतःचं बुटीक होतं. दोघेही त्यांच्या व्यवसायात अगदी निपुण होते. संजय दिसायला एखाद्या हिरोसारखा होता, तर संजीवनीही काही कमी नव्हती. दोघांची जोडी खूपच छान वाटायची. सोबत वॉकला जाणे, विकेंडला सोबत हिंडणे, सोबत शॉपिंग करणे, दोघांनी एकमेकांची जणू सवयच लागली होती. दोघांची मैत्री कायम टिकून राहते का हे पाहण्यासाठी पुढील भाग नक्की वाचा.